जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डोंगरगाव खजरी येथे गुढीपाडवा प्रवेश वाढवा कार्यक्रम उत्साहात संपन्न. 100% दाखलपात्र विद्यार्थी शाळेत करण्यात आले दाखल. दिनांक 30 मार्च 2025 रोज रविवारला गुढीपाडव्याचे औचित्य साधून गुढीपाडवा प्रवेश वाढवा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डोंगरगाव खजरी येथे पहिल्या वर्गात भरतीस पात्र असलेल्या एकूण 28 विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात गावातील हनुमान मंदिर येथून पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या बैलबंडीवर दाखलपात्र विद्यार्थ्यांना बसवून लेझिमच्या गजरात व भजन दिंडीने मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील बहुसंख्य नागरिक, पालकवर्ग व तसेच विद्यार्थी, माननीय चेतनभाऊ वडगाये सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी तसेच डॉक्टर भुमेश्वर पटले जिल्हा परिषद सदस्य यांचासुद्धा यावेळी सहभाग होता. या मिरवणुकीनंतर शाळेच्या प्रांगणात ज्ञानाच्या गुढीचे पूजन करून भरतीस पात्र विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे घेऊन त्यांना शाळेत दाखल करण्यात आले. नवागतांचे पाहुण्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच पेढे भरवून नवागतांचे तोंड गोड करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चेतनभाऊ वडगाये सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर भुमेश्वर पटले जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर सौ पौर्णिमाताई गणवीर सरपंच डोंगरवार, माननीय ज्ञानेश्वर कोटेले उपसरपंच, तुकारामजी राणे, टीकाराम शिवणकर, विनोद हुकरे, अर्चनाताई ब्राह्मणकर, सौ तारा कटाणे, प्रभाताई रामटेके ग्रामपंचायत सदस्य, सौ रंजुताई चाचेरे पोलीस पाटील डोंगरगाव, विजयजी कोरे माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, जांभूळकर सर प्राचार्य Vikrambaba high school, Meshram madam Vikrambaba high school Dongargaon, Nikesh Bhendarkar अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, रोशन खोटेले, दौलत खोटेले, हार्दिक खोटेले, प्रीतम खोटेले, मंजुषाताई डोये, वैशालीताई लांडगे, ममताताई चाचेरे सदस्य शाळा व्यवस्थापन समिती, सौ श्यामकलाताई हुकरे, अलकाताई मेसराम, नम्रताताई कोरे अंगणवाडी सेविका हे होते. शाळेचे मुख्याध्यापक येरणे सर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ करून शाळेच्या विद्यार्थ्यांना सुसंस्कार देऊन शाळेचा सर्वांगीण विकास साधून इंग्रजी शाळेला लाजवेल अशी आपली डोंगरगाव खजरी येथील जिल्हा परिषदची मराठी शाळा बनवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. चेतनभाऊ वडगाये यांनी शाळेच्या विकासासाठी बांधील असल्याचे आपल्या अध्यक्षीय भाषणातून सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश शेंडे सर यांनी केले, तर पाहुण्यांचे आभार भावना शेंद्रे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चचाणे सर, कापगते सर, कुमारी रजनी मेश्राम मॅडम, शुभांगी कटाने, पूजा खोटेले यांनी अथक परिश्रम घेतले. माझा गाव माझी बातमी, गोंदिया.